ना रवा ना साखर, आज बनवूया अगदी वेगळ्या पद्धतीने वेगळं सारण करून खुसखुशीत अशी करंजी. करंजी प्रत्येकालाच आवडते, पण काही जण असे असतात ज्यांना रव्याची करंजी अजिबात आवडत नाही. तर आज आपण बनवतोय खुसखुशीत अशी तिळाची करंजी, जी चवीला खूप भारी लागते. यामध्ये आपण साखरेचा वापर करणार नाही. तर इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे गावरान तीळ आहेत. तुम्ही जर दुकानातून जर तीळ घेणार असाल ना तर बिगर पॉलिशचे जे तीळ मिळतात ना ते तीळ घ्यायचे. इथं मी एक वाटी तीळ घेतले, छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर एखाद्या ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. त्यानंतर इथं मी घेतलेलं आहे थोडंसं किसलेलं सुकं खोबरं आणि अगदी चार पाच असे बदाम मी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. यामध्ये साजूक तूप घालायचं, छान असं याला खमंग परतून घ्यायचं. खोबऱ्याचा आणि बदामाचा स्वाद या करंजीमध्ये खूप छान असा उभरून येतो. त्यानंतर हे तुपावरती अगदी खमंग भाजून घ्यायचं. मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर बघा, खोबरं अगदी तांबूस रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. तर आता हे खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करणार आहे. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले तीळ काढून घ्यायचे. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे तीळ काढलेले आहेत ना, तर सुरुवातीला हे तीळ फक्त अगदी मिनिटभरासाठी आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक करायचे नाही. तर इथं मी एक वाटी तीळ घेतले होते, त्यासाठी एक वाटी मी गूळसुद्धा घेतलेला आहे. तर हे बघा, अगदी मिनिटभरामध्ये हे अशा पद्धतीचे रवाळ दळले जातात, खूप बारीक करायचे नाही. आता यामध्ये किसून घेतलेला हा गूळसुद्धा घालायचा आहे. हे बघा, आता हे पुन्हा फक्त पल्स मोडवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, खूप जास्त दळत बसायची गरज नाही. तर हे बघा, खूप ओलसर नाही किंवा खूपच असं कोरडं नाही, अगदी परफेक्ट असं आपलं हे करंजीचं सारण तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे मी एका ताटामध्ये काढून घेतलं आणि आपण जे सुकं खोबरं आणि बदाम भाजून ठेवले होते ते यामध्ये ॲड करायचे आहेत. हे बघा, याचा जो क्रंच आहे ना हा करंजीमध्ये खूप छान लागतो. त्यामुळे इथं खोबऱ्याची क्वांटिटी तुम्ही थोडीशी आणखी वाढवू शकता किंवा तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये घालू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर हे सारण तुम्ही अगदी महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. यामध्ये आपण फारसं तुपाचा वापर केला नाही किंवा पाण्याचा देखील वापर केलेला नाही, त्यामुळे हे सारण खूप छान टिकतं. तर इथं मी याचं जे वरचं आवरण आहे यासाठी मी मैद्याचा वापर करते. तुम्ही गहू पीठ वापरू शकता, यामध्ये अर्ध गहू पीठ आणि अर्धा मैदा देखील वापरू शकता.
तर इथं मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. मैदा घेतल्याच्या नंतर यामध्ये अगदी चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि तीन वाट्या आपण मैदा घेतलेला आहे, त्यामुळे तीन वाट्याच इथं आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं ना, करंजी अतिशय खुसखुशीत होते मंडळी. जसं समोशाची वरची जी पारी असते ती किती खुसखुशीत लागते, अगदी त्या पद्धतीची ही करंजीची वरची पारी खुसखुशीत होते. त्यामुळे इथं मी तूप घातलेलं आहे. खूप जण तूप कडकडीत गरम करून सुद्धा घालतात, पण इथे आपण असंच आज तूप घातलेलं आहे. हे तूप मैद्याच्या अगदी कणाकणाला लागलं पाहिजे या पद्धतीने हे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. तुपाचं प्रमाण कमी जास्त झालं ना तर मात्र करंजी तेलकट होण्याची शक्यता असते किंवा मऊ पडण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे एक वाटीसाठी एक चमचाच आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. अगदी परफेक्ट हे मोयन आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित कणाकणाला हे तूप लावून घेतलेलं आहे. हाताने थोडंसं प्रेस करून बघायचं, याचा जर परफेक्ट असा लाडू बांधला जात असेल तर समजायचं की आपलं मोयन अगदी व्यवस्थित आहे. त्यानंतर गरजेनुसार अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचे. खूप घट्ट मळायचं नाही किंवा खूपच पातळ देखील मळायचं नाही, मध्यम मळून घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला. तर हे बघा, अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. मैद्याच्या क्वालिटीवर असतं की त्याला पाणी किती लागणार आहे. पाण्याचं असं व्यवस्थित असं प्रमाण नाही, मैद्याच्या क्वालिटीवर याला आपल्याला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथं मला संपूर्ण एक वाटी पाणी लागलं होतं हा मैदा मळून घेण्यासाठी, तर तीन वाट्या आपण मैदा घेतला होता. आता हे मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला झाकण ठेवून अगदी दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला छान मुरवून घ्यायचं आहे, जेणेकरून करंजी लाटायला सोपी जाते आणि खुसखुशीत होते. आता पुन्हा यावरती अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं ना, हे जे पीठ आहे हे छान मऊसूद राहतं. हे बघा, व्यवस्थित असं हे मी मळून घेतलेलं आहे. आता एवढ्या सगळ्या करंज्या उभा राहून करणं शक्य नाही, का तर दिवाळीचा भरपूर फराळ असतो. त्यामुळे मी काय केलं ना, हे संपूर्ण खाली घेतलेलं आहे आणि सुरुवातीला होत्या तेवढ्या मी करंज्या बनवून घेतल्या, म्हणजे निम्यापेक्षा जास्त करंज्या इथे मी बनवून घेतल्या आणि त्यानंतर मग तळून घेतल्या. तर करंजी बनवत असताना जे पीठ आहे ते व्यवस्थित असं झाकून ठेवायचं किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचं. तर इथं मी सारण आणि जे मैदा पण मळून ठेवला होता हे दोन्हीही डब्यांमध्ये ठेवलं, जेणेकरून त्याला जास्तीची हवा लागत नाही आणि पीठ कडक होत नाही किंवा सारण देखील कडक होत नाही. हवं तेवढं घ्यायचं आणि पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं. तर इथे तुम्हाला एक करंजी मी बनवून दाखवते. पारी खूप पातळ नाही किंवा खूप जाड लाटायची नाही, मध्यम लाटून घ्यायची. एक ते दीड चमचा यामध्ये सारण घालायचं, खूप जास्त सारण घालायचं नाही. त्यानंतर व्यवस्थित हे अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर हा जो साचा आहे ना हा आपण लोकल मार्केटमधून घेतलेला आहे. अगदी दहा ते वीस रुपयाला सहज मिळतो. याने आपल्याला करंज्या बनवायला अतिशय सोप्या जातात, आपल्याला फारसा वेळ देखील लागत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे करंजी फुटण्याची शक्यता थोडीशी कमी होते. हाताने ज्यावेळेस आपण करंज्या बनवतो त्यावेळेस करंज्या खूपदा तेलात फुटतात आणि जेणेकरून तेल देखील खराब होतं आणि करंजीसुद्धा अतिशय तेलकट होते. त्यामुळे ही पद्धत तुम्ही वापरू शकता. याने करंज्या खूप पटपट आणि एकसारख्या सुबक अशा करंज्या बनवून तयार होतात. तर इथे बघा, याच पद्धतीने मी संपूर्ण करंज्या बनवून घेतल्या होत्या. करंजी तळण्याची सुद्धा एक टेक्निक असते, जेणेकरून करंज्या वरून खुसखुशीत आणि आतून जे सारण आहे ना ते हलकंसं सॉफ्ट होतं. त्यासाठी काय करायचं ना, सुरुवातीला तेल मध्यम गरम करून घ्यायचं. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या करंज्या सोडून घ्यायच्या. अगदी पाच ते सहा करंज्या सोडून घ्यायच्या, जेणेकरून करंजी तळण्यासाठी सुद्धा चार ते पाच मिनिटाचा वेळ लागतो. अगदी तुम्ही दोन दोन तीन तीन करंज्या जर तळत बसलात तर भरपूर वेळ यामध्ये जातो. त्यामुळे थोडंसं जास्तीचं तेल घालायचं आणि खूप साऱ्या करंज्या एकट्टी सोडायच्या, जेणेकरून मध्यम गॅसवर तुम्ही अगदी पाच ते सहा मिनिटासाठी ह्या करंज्या तळून घेऊ शकता. तर हे बघा, हलकीशी खालची बाजू शेकली की पुन्हा असं पलटी करून घ्यायचं आणि गॅस मध्यमच ठेवायचा, कुठेही गॅस लहान मोठा करायचा नाही. खूप जणांच्या करंजीवर खूप मोठे मोठे फोड येतात, जेणेकरून त्यामध्ये तेल जातं आणि करंजी तेलकट होते. मध्यम गॅसवर करंजी तळल्यावर त्यावरती फारसे मोठे मोठे फोड येत नाही आणि करंजी अतिशय मस्त अशी तळली जाते. तर तुम्ही बघू शकता, अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपली परफेक्ट अशी करंजी तळून तयार आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असा याला बदामी रंग आलेला आहे. मंडळी, रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा ज्यांना तिळाची करंजी प्रचंड आवडते. तर इथं आपल्या संपूर्ण करंज्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या तुम्ही बघू शकता, मस्त अशा ह्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशी वरून अतिशय मस्त खुसखुशीत आणि आतून याचं जे सारण आहे ना ते खूप मऊसूद, चवीला अप्रतिम लागतं. त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.